ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील भक्तांच्या घरी आलेल्या 45,000 श्रीमूर्तींची मनोभावे सेवा केल्यानंतर काल गुरुवारी गणेश भक्तांनी गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. यावेळेस वरुणराजाने देखील हजेरी लावली. वाजत गाजत टाळ मृदुंगांच्या आणि बेंजोच्या तालावर नाचत गुलाल उधळत गणपती बाप्पाला काल भावपूर्ण निरोप देण्यात आला. ठाणे महानगरपालिकेने 134 ठिकाणी कृत्रिम तलावांची निर्मिती केली आहे. या तलावातच बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन करण्याचं आवाहन ठाणे महानगरपालिकेने केलं होतं. त्यानुसार तलावपाळी, उपवन, वागळे येथील रायलादेवी, पूर्व भागातील कृत्रिम तलाव, गायमुख, कोलशेत, कळवा, मुंब्रा खाडी, रेतीबंदर आदी ठिकाणी विसर्जनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरातील ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ या सर्व भागात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे विसर्जन अतिशय सुरळीतरित्या पार पडलं.